घरासमोर उभी असलेली स्कॉर्पिओ गाडी पेटवली. आष्टी तालुक्यातील लिंबोडी येथील रामकिशन अश्रुबा आंधळे यांच्या घरासमोर उभी असलेली चार चाकी स्कॉर्पिओ गाडी एम एच वीस ए एस सत्याहत्तर छप्पन्न या क्रमांकाची गाडी घरासमोर लावलेली असताना काही अज्ञातांनी पेट्रोल ओतून पेटवून दिली. ही घटना रामकिशन अश्रुबा आंधळे यांना कळताच त्यांनी जळत असलेली गाडी विझवली. त्यानंतर फर्यादी रामकिशन आंधळे यांनी कडा पोलीस चौकीला माहिती देऊन काही इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. लिंबोडी गावात याआधी सुद्धा अशा प्रकारे अनेक गाड्या पेटवून दिल्या असून लिंबोडी ग्रामस्थ भयभीत झाले असून या घटनेकडे पोलिसांनी गांभीर्याने लक्ष देऊन ग्रामस्थांना आधार देण्याचं काम करावे अशी मागणी रामकिशन आंधळे यांनी केली आहे. Zunj Marathi news, Ashti, Beed.
Picture मधल्या स्टाईल होऊन गेलं असतं.
मी रामकिसन आंधळे, रामकिसन आसुरबा आंधळे, राहणार लिंबोडी. माझं गावामध्येच घर आहे. घराच्या समोर गाडी लावलेली आहे. गाडी लावलेली, रात्री जेवलो नेहमीप्रमाणे आपलं झोपलो. रात्री दोन वाजता काचेचा आवाज आला. आवाज आल्याच्या नंतर बाहेर येतोच तर गाडी पेटलेली दिसली. पेटलेली दिसली ती माझा भाऊ, बायको, भाऊजाई सगळे असे पाणी वाचायला लागले. बावथांची माणसं पाण्याने विझिली गाडी, पण पळ ते पेटून पळालेले मला दोन तीन जण दिसले. त्यात जवळजवळ चार ते पाच जण होते, पण त्यातले मला तीनच ओळखले, तीनच ओळखले मला. त्यातलं एक मेन सतीश जालिंदर आंधळे, ह्यो सगळ्यात महत्त्वाचा मेन आहे. यांनी मला मागं तीन चार वेळेस बी धमकी दिली ती, तुझी गाडी पेटीन, गाडी सहित तुला पेटीन, अशी जीव मारण्याची धमकी धमकी पण दिलेली. आणि पहिला माझा त्याचा त्याच्यावर फौजदारी गुन्हा बी दाखल आहे. आणि दुसरा सोमीनाथ देवीदास आंधळे आणि भाऊसाहेब बाबासाहेब आंधळे, हे तीन ओळखले आणि त्यांनी हे कृत्य केलं आणि फरार झाले.
याच्या आधी याच्या आधी काय घडलंय का इथं
याच्या आधी गावात चार पाच असे प्रकार घडलेले आहेत.
असे प्रकार? हम्म.
तीन मोटरसायकली जाळल्या त्यांनी, एक टॅक्सी मुंबईहून आली ती बी तिच्यावर बी डिझेल ओतून पेटण्याचा प्रयत्न केला. असा प्रकार आमच्या गावात इथून मागं बऱ्याचशा वेळेस घडलेला आहे. तर एस पी साहेबांनी यात जर लक्ष घातलं तर कुठेतरी बदल होईन आणि हे जे काही लोक अन्याय होतो गरीब हे थांबला जाईल.
एस पी आरोप.
याच्यात लक्ष लक्ष एस पी साहेबांना घालावं.